आज आपण डाळ वांग्याची भाजी बघणार आहोत. पातेलं छान असं मस्त तापलेलं आहे, त्यामध्ये मी कांदा सोडते. आपला कांदा छान मस्त खरपूस असा भाजून घेते. कांदा आपला छान असा मस्त शिजत आलेला आहे. त्यामध्ये मी लसणाची पेस्ट व खोबरं वाटलेलं घालते. त्याला छान असं मस्त परतून घेते. बारीक चिरलेला टोमॅटो घालते व मसाले आपले छान असे मस्त तेल सुटेपर्यंत शिजलेले आहे. अर्धा चमच धना पावडर घालते, 1 चमच लाल मिरची पावडर घालते, चवीपुरतं मीठ, अर्धा चमच हळद. त्याला छान असं मस्त मिक्स करून घेते. आता मी छान अशी डाळ भिजत घातलेली आहे व छान असे वांगे मस्त चिरून घेतलेले आहे, ते सोडते. याला छान मस्त परतून घेते. आता मी डाळ सोडत आहे. मी पूर्ण डाळ घातलेली आहे. आता छान मस्त मिक्स करून घ्यायचं. थोडं मी मसाल्याचं पाणी घालते, थोडं मसाल्याचं पाणी घालते व भाजीला छान मस्त असं झाकून ठेवते थोडं. आपली हे झटपट भाजी छान अशी मस्त रेडी होते आणि तुम्ही पण करून बघा, एकदम अशी छान चव लागते, सर्वांना आवडेल अशी छान अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर आपली डाळ वांग्याची भाजी झालेली आहे, तर नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया.